शिवसेनेचे पक्षप्रतोद, विधिमंडळ नेते तथा महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले यांस वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक जितेंद्र राजाराम सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य व सौ प्रेरणा जितेंद्र सावंत, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत दाभोळ कोकरे. शनिवार 1 जून रोजी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या शिवनेरी या ढालकाठी येथील बंगल्यावर समर्थक, कार्यकर्ते व हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. याच दरम्यान आलेल्या सर्व महिला भगिनी व महिला आघाडी सदस्यांनी आमदार गोगावले यांची 51 दिव्यांनी ओवाळणी करून औक्षण केले व केक कापून हॅपी बर्थडेचे गाणे गात त्यांना मनस्वी शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sir. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
साहेबांना भरोसा ना. Thank you.
Video केलाय. हा, नाव नीट नीट करा. हो, तुमचा कॅमेरा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.